शनिवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास मालवणमधील तारकर्ली एम टी डी सी समोर समुद्रात एक हृदयद्रावक घटना घडली. सातारा येथील तीन पर्यटक समुद्रात बुडाले. स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेत दोघा पर्यटकांना वाचवले. मात्र ऋषिकेश दारासिंग वाघमोडे वय चोवीस राहणार सातारा हा समुद्रात बेपत्ता झाला. चार तासांच्या शोधानंतर सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास त्याचा मृतदेह सापडून आला.
साताऱ्यातील सहा तरुण पर्यटनासाठी मालवणला आले होते. ते वायरी येथील होमस्टेमध्ये थांबले होते. समुद्र स्नानासाठी ते तारकर्ली समुद्रकिनारी गेले असताना लाटांच्या जोरात तीन जण बुडाले. आरडाओरड होताच किनाऱ्यावरील ग्रामस्थ, पर्यटक, व्यावसायिक आणि मच्छीमारांनी समुद्रात उतरून बचाव कार्य केलं. दोन पर्यटकांना वाचवण्यात यश आलं, मात्र ऋषिकेश वाघमोडे बेपत्ता झाला. तब्बल चार तासांच्या शोधानंतर सायंकाळी साडेचारच्या सुमारास त्याचा मृतदेह सापडला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मालवण ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या प्रकरणाचा तपास मालवण पोलीस करत आहेत. समुद्र स्नान करताना काळजी घ्या, सुरक्षित अंतर राखा आणि स्थानिक सूचनांचं पालन करा. अशाच अधिक अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.